पुण्यातील भवानी पेठेतील मतदार केंद्रावर धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. जिवंत मतदारांची नावं चक्क मृत असल्याच्या नोंदी या ठिकाणी आढळल्या आहेत. मतदार केंद्र एकशे अठ्ठ्याऐंशी येथे मतदान असलेल्या पाच जणांच्या नोंदी आढळल्या आहेत. नजीर शेख, राजा मोहन गावंडे, हसन शेखलाल शेख, विजय कोंढरे, फकीर अहमद या मतदारांच्या नावापुढे चक्क मयत अशी नोंद आढळल्याने त्यांना मतदान करता आलं नाही. ही बाब युवक क्रांती दल आणि भारत जोडो गटाचे संदीप बर्वे यांनी समोर आणली आहे.
अ, नमस्कार, मी संदीप बर्वे, युवक क्रांती दल, भारत जोडो अभियान आणि महाराष्ट्र बचाव गट आणि सामाजिक संघटनांच्या वतीने आता जे मतदान पुण्यामध्ये सुरू आहे, या मतदानाच्या दिवशी आम्ही मतदारांना सहायता करण्यासाठी एक कक्ष जो इथे अ, काँग्रेस पक्षाचा उभा राहिलेला आहे, त्या पक्षामध्ये व्हॉलंटिअरिंग करतोय आणि हे व्हॉलंटिअरिंग करत असताना आम्हाला अनेक धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. माझ्यासमोर नझीर करीम शेख हे त्यांचं आधार कार्ड आहे, त्याचबरोबर हे वोटर I D आहे आणि या मतदार यादीमध्ये त्यांची नाव त्यांचं नाव हे मयत असं दाखवलेलं आहे. म्हणजे जी व्यक्ती इलेक्शन कमिशनच्या दृष्टीने मृत्यू पावलेली आहे ती जिवंत आहे याचा पुरावा मी तुमच्यासमोर देतो आहे. हे संपूर्णपणे इलेक्शन कमिशनचं अपयश आहे. मी अशी मागणी करतो की आज संध्याकाळी मतदार संपेपर्यंत मतदान संपेपर्यंत यांना त्यांचा मतदान करण्याचा अधिकार बजावता यावा यासाठी इलेक्शन कमिशननी कार्यवाही करावी. मी संदीप बर्वे पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की अनेक अशी नावं, जी नावं स्वतः जी व्यक्ती जिवंत आहेत त्यांना मृत दाखवण्यात आलेलं आहे, त्यांची नावं डिलीट केली गेलेली आहेत आणि खूप मोठा अन्याय आहे. आणि असे जर प्रकार सगळ्या बूथवर असतील तर याचा खूप मोठा फटका या निवडणुकीमध्ये बसू शकतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघून जास्तीत जास्त शेअर करावा आणि इलेक्शन कमिशनच्या ट्विटर ट्विटरवर, फेसबुकवर हा व्हिडिओ त्यांना दाखवावा आणि याच्यावर त्वरित कारवाई व्हावी. धन्यवाद.